Dadar station Dadar station हमारा I M A का ब्लड डोनेशन कैंप चल रहा है. मॅडम, तुमच्याबरोबर एक
वाजा यांचं आज पासष्टावा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त आज रक्तदान शिबिर करतायत, पण प्रत्येक वाढदिवसानिमित्त या ठिकाणी ते रक्तदान शिबिराचं आयोजन आयोजन करत असतात. आज एकशे आठ वेळा त्यांनी रक्तदान केलं, हे खरंच म्हणजे एक स्फूर्तिदायक आहे. आणि अशा एकशे आठ ज्यावेळी रक्तदान करतात त्यावेळी निश्चितपणे त्यांना देव माणूसच असं संबोधायला पाहिजे. मी तर देव माणूसच म्हणतो, कारण आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे भायखळा विधानसभेच्या वतीने जे जे आम्ही आरोग्य शिबिर आयोजित करतो, रक्तदान शिबिर आयोजित करतो, त्या रक्तदान शिबिराला आणि आरोग्य शिबिराला डॉक्टर वाजा साहेब यांचं मोलाचं मार्गदर्शन तर असतं, पण सक्रिय असं त्यांचं सहकार्य हे सातत्याने आम्हाला लाभलेलं आहे. आणि त्याच्यामुळेच आम्ही जे काही रक्तदान शिबिर किंवा आरोग्य शिबिर आयोजित करतो ते सुद्धा एक मोठ्या प्रमाणामध्ये साहेबांच्या वाजा साहेबांच्या नेतृत्वाखाली ते आयोजन करत असतो. आणि मी म्हणेन की डॉक्टर वाजा हे वाजा नाही तर हे माझा आहे. आमचा भायखळ्यातील प्रत्येक माणूस वाजा नाही हा माझा माणूस आहे, अशा प्रकारे वाजा साहेबांना संबोधित असतात. त्यांना दीर्घायुष्य उदंड अशा प्रकारचं एक आयुष्य लाभो अशा प्रकारची मी त्यांना परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी I am एचा अध्यक्ष आहेच, पण आधी मी एक प्राध्यापक आहे, प्रोफेसर आहे नायर रुग्णालयाचा, जे आपल्या महापालिकेचं रुग्णालय आहे. आणि अक्षरशः हा सीझन जो आहे तो मान्सून रिलेटेड इलनेस म्हणजे डेंग्यू म्हणा, मलेरिया म्हणा, लेप्टोस्पायरोसिस म्हणा, असे शेकडो पेशंट आमच्याकडे रोज येत असतात. आणि त्यातल्या बहुतेक पेशंटना काय असेल तर त्यांचं प्लेटलेट कमी झालेलं असतं आणि प्लेटलेट कमी झाल्यामुळे त्यांना रक्तस्राव होत असतो आणि बऱ्याच लोकांच्या जीवाला धोका त्याच्यामुळे निर्माण होतो. अशा वेळा कुठेही जा तुम्ही मुंबईभर किंवा बाहेर, रक्ताचा तुटवडा हा फार कॉमन आहे. आणि म्हणून हे जे रक्तदान शिबिरं आहेत अशी ती खरोखर वरदान आहेत. आणि आमचे डॉक्टर प्रागजी वाजा यांच्याबद्दल मी काय बोलावं, आपल्याला सगळ्यांना त्यांच्या कार्याबद्दल माहिती आहेच. त्यांचा आज पासष्टावा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने सर्वात पहिलं मी त्यांना शुभचिंतन करतो आणि शुभेच्छा देतो. फक्त ते साधे डॉक्टर नाही आहेत, आम्ही सगळे साधे डॉक्टर आहोत, हे साधे डॉक्टर नाही, ते असामान्य डॉक्टर आहेत, कारण त्यांनी रक्तदानाचा वसा घेतलेला आहे. तुम्हाला माहिती आहे रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आपण मानतो. त्यांनी एकशे आठ वेळा रक्तदान केलेलं आहे. आता आपल्या हिंदू मान्यतेनुसार एकशे आठ हा फार पवित्र नंबर आहे, क्रमांक आहे. आणि आज एकशे आठावा त्यांच्या पासष्ट वाढदिवसानिमित्त त्यांनी जे एकशे आठ हा टप्पा गाठलेला आहे तो अलौकिक आहे आणि आपल्या शास्त्रानुसार सुद्धा तो अत्यंत शुभ असा आहे. आणि त्यामुळे मी असं मला असं वाटतं की ते यापुढे अनेक आणि त्यांचे शंभरी पण व्हावी, त्यांचा फिटनेस आहे तो बघून ते शंभरी नक्कीच पार करतील. पण आता पासष्ट नंतर कायद्यानुसार त्यांना थांबावं लागेल, पण त्यांनी एकशे आठ हा क्रमांक गाठला आणि तो चांगलं केलं. आणि अशी जी त्यांनी हे जे सा- कार्य केलेलं आहे, मी त्यांच्या अनेक शिबिरांना उपस्थित राहिलो, I I टीमध्ये केलं आहे, त्यांनी स्टेशन्सवर केलेले आहेत, घाटकोपर असेल, दादर असेल, आणि अशांनाच आपण त्यांच्याबद्दल धन्यवाद देऊ. आणि असेच तुम्ही शिबिरं चालू ठेवा, तुम्ही नका करू पण तुम्ही शिबिरं चालू ठेवा अशी मी त्यांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा शुभेच्छा.
अतिशय सुंदर स्तुत्य असा हा उपक्रम आहे की आज डॉक्टर वाजा साहेबांचा वाढदिवस. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. असं देवत्व घेऊन देवदूत जसा पृथ्वीवर येतो तसे हे आमच्या रुग्णांसाठी देवदूत असलेले डॉक्टर वाजा आमच्या सर्व परिसरामध्येच नाही तर सर्वांचे प्रिय. मग तेथे सर्व प्रकारचे रुग्ण त्यांना आपल्या घरातलाच हा देव वाटू लागतो असे हे डॉक्टर वाजा. आणि आज एकशे आठ म्हणजे जपमाळा माळ असते जप करण्याची, तसे एकशे आठ मणी असतात आणि त्या माळेचे आज पूर्णपणे रुग्ण, जसं आपण म्हणतो की रुग्णांना मदत कशी होईल, आपण म्हणतो तू कसा आहेस, म्हणजे शरीर आपलं सगळ्यात महत्त्वाचा दागिना आणि हा चांगला राहण्यासाठी रक्त हे महत्त्वाचं आहे. सर्वश्रेष्ठ दान रक्तदान. मग या रक्तदानासाठी त्यांनी जे समर्पित केलेलं त्यांचं आयुष्य किंवा रुग्णांसाठी समर्पित केलेलं, सेवेसाठी केलेलं आयुष्य हे जर पाहिलं तर आज लालबागचा राजा असेल, तरुण तरुण मित्र मंडळ असेल किंवा लायन्स क्लब असेल किंवा I M I M A आहे, मग या सर्व ठिकाणी जर पाहिलं तर ते स्वतः आधी इतरांचा विचार करतात आणि जेव्हा आपण इतरांचा विचार करतो तेव्हा देव त्यांना भरभरून आयुष्य देवो अशा मनोकामना मी इथे व्यक्त करते. सर्वांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करते की बघा, कोरोनाचा काळ होता, कोणी कोणाला हात लावत नव्हतं, पण ते सगळ्यांच्या घरी जात होते, स्वतःचं समजून माणसाला प्रेम करत होते. म्हणजे ही जी वृत्ती आहे ही सगळ्यांना सेवा करण्याची देवाने त्यांच्यामध्ये जरा जास्त प्रकारे दिलेली आहे. आणि म्हणूनच मी म्हणते मानवता, ईश्वरता, संतत्व, देवत्व आणि त्याचप्रमाणे म ममत्व हे त्यांच्या ठाई खूप आहे. मी त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. धन्यवाद.
सर्वप्रथम तरी आजचा माझा या एकशे आठ वेळा जे रक्तदान मी केलं आहे त्यानिमित्ताने माझा विनंतींना मान देऊन आलेले सर्व वीर रक्तदाता, शुभेच्छुक, माझे परिवार सारखे जे फॅमिली मेंबर म्हणून आमचे डॉक्टर टीम म्हणा, मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह टीम म्हणा, माझे वेल विशर्स म्हणा, ते सगळे माझे विनंतीला मान देऊन इथे आलेत. त्यांच्या सर्वांच्या मी मनापासून, आमचे अध्यक्षसुद्धा इंडियन मेडिकल असोसिएशन डॉक्टर गिरीश राजाध्यक्षसुद्धा ते इथे उपस्थित आहे.
या सगळ्यांचा जेवढा आभार मानावा, कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि खास कौतुक या रक्तदातांचा की जे बिझी शेड्यूलमधून सुद्धा आपली वेळ काढून लोक जेवायला आपण बोलवतो ते तेव्हा नाही येत, तेव्हाही त्यांना वेळ भेटत नाही, पण या रक्तदानासाठी ते आवर्जून येतात. तर यांच्या सगळ्यांच्या पण एक सामाजिक बांधिलकी म्हणून एक सामाजिकपणा एक आपण वसा दिला नाही, पण एक त्या एक इच्छाशक्तीने मी दरवर्षी एक छोटासा उपक्रम करतो. तसं वर्षातून याच जागेवर वीस ते बावीस कॅम्प आम्ही करतो दुसऱ्या दुसऱ्या माध्यमातून, इंडियन मेडिकल असोसिएशनच्या माध्यमातून, इतर मॅड्य माध्यमातून. पण आजच्या विशेष कार्यक्रम याच्यासाठी की माझा वाढदिवस पण आजच्या दिवशी आम्ही साजरा करतो आणि त्याचे एक वेगळं मान असतो. आणि या माझ्या प्रती जे लोकांची जी भावना आहे, जी शुभेच्छा आहे, ते त्यांना व्यक्त करायला सुद्धा एक प्लॅटफॉर्म भेटते आणि खरोखर ते आनंदाचा विषय आहे. आणि या माध्यमातून बरेच लोकांपासपर्यंत, गरजू लोकांपर्यंत या एका रक्तदा एका रक्ताची बॉटलमधून कमीत कमी आपण आठ लोकांचा जीव वाचवू शकतो, हे एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. म्हणजे आठ गुणी समजा आपण स- जेवढं पण बॉटल होतील तेवढे रुग्णांपर्यंत आपण ज्याला आपण म्हणतो रुग्णसेवा हेच ईश्वर सेवा, हे परमतत्वाला आपण जे मान देतोय ते या माध्यमातून संधी देव मला देतोय. तुमचे एवढे सगळे शुभेच्छा जे वेलविशर्स आहेत त्यांचे मला शुभेच्छा भेटतात, तरच मी हे सगळं हे कार्य मी सहजपणे पार पाडू शकतोय. तर या प्रसंगी मी सर्वांच्या मनापासून मी आभार व्यक्त करतोय आणि पुन्हा एकदा सर्वांना चांगलं आरोग्य लाभो हीच परमेश्वर परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतोय.